नमस्कार. अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. राज्य निवडणूक आयोगाने आज नगरपरिषद व नगरपंचायतीसाठीच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केली. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. गेल्या अनेक महिन्यापासून ज्या निवडणूक कार्यक्रमाची प्रतीक्षा महाराष्ट्रातील मतदारांना लागून राहिली होती, तो कार्यक्रम अखेर राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली. त्यानुसार पहिल्या टप्प्यात राज्यभरात नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी निवडणूक होईल, तर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद व महानगरपालिकासाठीच्या कार्यक्रमाची घोषणा केली जाईल. आज राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार 2 डिसेंबर रोजी महाराष्ट्रभरात नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी मतदान होणार असून 3 डिसेंबर रोजी मतमोजणी केली जाणार आहे आणि या निवडणुकांचा 10 डिसेंबर रोजी निकाल जाहीर केला जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम कसा असणार आहे पाहूयात. अर्ज दाखल करण्याची तारीख 10 नोव्हेंबर 2025 असून अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025 असणार आहे. अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर, अर्ज माघार घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर असणार आहे. आक्षेप असलेल्या ठिकाणी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर असणार आहे. निवडणूक चिन्ह व उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबर 2025 असं असणार आहे. मतदान 2 डिसेंबर रोजी होणार असून मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार आहे. तर या निवडणुकीचा निकाल मात्र 10 डिसेंबर 2025 रोजी लागणार आहे. असं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होणाऱ्या निवडणूक कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. राज्यातील 246 नगरपरिषद व 42 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका घेतल्या जाणार आहेत. यामधून 6849 सदस्यांची व 288 अध्यक्षांची निवड होणार आहे. यंदा 10 नव्या नगरपरिषदांच्या निवडणुका होणार आहेत, तर 236 नगरपरिषदांची मुदत संपली आहे. तसेच राज्यातील 47 पैकी 5 नगरपंचायतींची अद्याप मुदत संपलेली नाही, तर उर्वरित 42 नगरपंचायतींची निवडणूक होणार आहे. यापैकी 27 नगरपंचायतींची मुदत संपली असून 15 नव्या नगरपंचायतींची यंदा भर पडली आहे. यंदा नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी एकूण 1,07,03,576 मतदार असून त्यासाठी सुमारे 13,355 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. या निवडणुकांसाठी पुरेशा इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची म्हणजेच EVMची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यात 13,726 कंट्रोल युनिट आणि 27,452 बॅलेट युनिटची व्यवस्था करण्यात आली आहे. तर अशा पद्धतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा कार्यक्रम असणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील राजकारणासह राज्याच्या राजकारणातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.